बोन मॅरो हा या संपूर्ण योजनाचा?
आम्ही साधारणपणे 25 तारखेपासून तिसऱ्या जो हप्ता आहे तो वितरित करायला सुरुवात केली आणि मला तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगायचं आहे की 25, 26 आणि 29 तारीख अशा 3 दिवशी आम्ही डीबीटी केलं. आजही सकाळी काही झालेले आहेत, त्या संदर्भातले डिटेल्स मिळतीलच. पण साधारणपणे 1 कोटी 87 लाख महिलांपर्यंत या 3-4 दिवसाच्या कालावधीमध्ये जी काही रक्कम आहे ती डीबीटी होणार आहे. आम्ही आता रोज 30 ते 35 लाख इतका डीबीटी हा त्यांच्या लाख महिलांना त्यांच्या खात्यावर डीबीटी होत आहे. आणि याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्यांचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता आणि ज्यांनी जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केलेले पण काही कारणास्तव ते राहिले होते किंवा स्क्रुटिनी करायचे राहिले होते, अशा महिलांना तिन्ही महिन्यांचा हप्ता एकत्रितपणाने त्यांच्या खात्यावर जात आहे. त्याच्यामुळे ते 4500 त्यांच्या अकाउंटला डीबीटी होत आहेत आणि ज्यांना पहिल्या 2 महिन्याचा लाभ मिळालेला आहे त्यांच्या खात्यामध्ये 1500 इतका डीबीटी होत आहे.
ताई, गडकरी साहेबांनी एक चिंता व्यक्त केलेली आहे लाडकी बहीण योजनेवरून. गडकरी साहेब म्हणतात की योजनेमुळे उद्योगांची सबसिडी मिळेल की नाही याची शाश्वती नाही. गडकरी साहेब महायुती किंवा मग एनडीएचे घटक आहेत, देशात राज्यातलं नेतृत्व आहे आणि तेच असं म्हणतात, ते प्रश्नचिन्ह तुमच्या योजनेवर उपस्थित करताना पाहायला मिळतं.
गडकरी साहेब हे आमच्या सगळ्यांसाठीच एक आदरणीय व्यक्तिमत्व आहे आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्याच्या वतीने देशामध्ये ते प्रतिनिधित्व करतात. नागपूरच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला गडकरी साहेबांची उपस्थिती त्या निमित्ताने मिळाली होती. त्यामुळे दुसऱ्या आमच्या राज्यस्तरीय कार्यक्रमामध्ये ज्या वेळेला गडकरी साहेब आले त्यावेळेला त्यांनी या योजनेची प्रशंसा केली आणि त्यांनी उलट आम्हाला या सूचना दिलेल्या आहेत की जो लाभ आपण दर महिन्याला त्यांना देत आहोत याच्यातून लॉंग टर्म त्यांना काय इन्व्हेस्टमेंट करता येईल आणि आर्थिकरित्या त्या कशा सक्षम होऊ शकतील याकडे आपण अधिकाधिक प्रयत्न करावे. त्याच्यामुळे त्यांनी जे काही आपण ज्या वक्तव्याचा उल्लेख केला ते भाषण मी काही ऐकलेलं नाहीये, त्यामुळे त्या संदर्भात तर मी अधिक भाष्य करणार नाही. पण त्यांचं मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी ही योजना राबवत असताना आम्हाला निश्चितपणाने मिळालेलं आहे.
मॅडम, अंगणवाडी सेविकाओं को.